एक महत्त्वाची बातमी, ठाकरे गटाकडून अनिल परबांना मुंबई पदवीधर मतदारसंघातून उमेदवारी देण्यात आली आहे. मुंबई शिक्षक मतदारसंघातून ज.मो. अभ्यंकरांना ठाकरे गटाकडून उमेदवारी जाहीर झाली आहे. पदवीधर शिक्षक मतदारसंघाची निवडणूक ही जाहीर झालेली आहे. पदवीधर शिक्षक मतदारसंघातील निवडणूक ही 26 जूनला होणार आहे. विधान परिषदेच्या पदवीधर मतदारसंघाच्या 4 जागांसाठी मतदान होणार आहे. दिनेश दुखंडे आमचे प्रतिनिधी या संदर्भातली अधिक माहिती देतील. दिनेश,
विधान परिषदेसाठी शिवसेनेनं आज आपले 2 उमेदवार जाहीर केलेले आहेत. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या आदेशानुसार मुंबई पदवीधर मतदारसंघातून शिवसेना नेते आणि आमदार ॲडव्होकेट अनिल परब, तर मुंबई शिक्षक मतदारसंघातून ज.मो. अभ्यंकर यांची उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. 26 जून रोजी मतदान होत आहे आणि त्यासाठी शिवसेनेनं आपले उमेदवार जाहीर करून या निवडणुकीच्या प्रचारात आणि व्यूहरचनेत आघाडी घेतलेली आहे. आता सत्ताधारी पक्षाकडून कोणाची नावं जाहीर होतात या बाबतीतली उत्सुकता असेलच, पण लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर ही निवडणूक होते, त्यामुळे साहजिकच मतदार नोंदणी यापूर्वी झालेली आहे. याआधी हा कार्यक्रम जाहीर झाला होता, पण त्याला तो कार्यक्रम अनिश्चित काळासाठी पुढे ढकलला होता. पण काल पुन्हा एकदा या निवडणुकीच्या कार्यक्रमाची घोषणा करण्यात आली आणि 26 जून रोजी हे मतदान होते आणि आता सगळेच राजकीय पक्ष या निवडणुकीच्या व्यूहरचनेची तयारी करतील आणि आपापले उमेदवार जाहीर करतील.
ठीक, हो नक्कीच, धन्यवाद दिनेश तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. मुंबई शिक्षक मतदारसंघामध्ये ज.मो. अभ्यंकर आणि अनिल परब यांची उमेदवारी ठाकरे गटाकडून जाहीर करण्यात आलेली आहे. पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघाची निवडणूक जी आहे ती 26 जूनला होणार आहे. ठाकरे गटाकडून अनिल परबांना निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरवण्यात आलेला आहे.